नमस्कार शेतकरी मित्रांनो, कोल्हापुरात ढगफुटीसह सदृश्य पाऊस, तळकोकणासह संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचा हाय अलर्ट. हवामान विभागाचा अंदाज काय आहे बघा. यावेळी वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास राहणार असून सोसाट्याच्या वाऱ्यासह ढगाचा गडगडाट व विजा पडण्याची शक्यता आहे. राज्यभरात आता पुन्हा एकदा पावसाला सुरुवात जोरदार सुरुवात झालेली आहे. गेल्या दोन दिवसापासून विविध भागात पावसाची हजेरी लागत असून आज कोल्हापूर शहरासोबत ग्रामीण भागात ढगफुटी सदृश पाऊस झाला. जोरदार वारा आणि ढगाच्या गडगडाटासह मुसळधार पाऊस होत आहे. वीज पडण्याची शक्यता असल्याने सुरक्षित स्थळी थांबण्याचे आवाहन प्रशासनाने केलं आहे. दरम्यान राज्यभरात पुढील दोन दिवस पावसाचे तीव्र अलर्ट हवामान विभागाने दिले आहेत. तळकोकणासह दक्षिण महाराष्ट्र व विदर्भात पावसाचा जोर वाढणार आहे. हवामान विभागाने आज संपूर्ण राज्याला पावसाचे तीव्र अलर्ट दिले आहेत. तळकोकणासह दक्षिण महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला आज रेड अलर्ट देण्यात आला असून कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी जिल्हा या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आले आहे. तसेच विदर्भात वाशिम, अकोला, अमरावती, यवतमाळ व वर्धा, नागपूर व चंद्रपूर या जिल्ह्यांनाही पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. उर्वरित भागात मुसळधार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. येत्या तीन दिवसात राज्यात पावसाचा जोर वाढणार असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केलं आहे. बारा ते सतरा जूनपर्यंत महाराष्ट्रात जोरदार पावसाची हजेरी. भारतीय हवामान केंद्राच्या प्रादेशिक हवामान केंद्रानुसार तसेच पंजाबराव डख यांच्या माहितीनुसार नैऋत्य मोसमी पावसाने आता मुंबईसह अहिल्यानगरचा पट्टा व्यापला आहे. आता मान्सून पूर्वेकडील भागात म्हणजे विदर्भ, छत्तीसगड, ओडिसा या भागात येथे येणाऱ्या अठ्ठेचाळीस तासात व्यापणार आहे. मंगळ बंगालच्या उपसागरात दक्षिणेकडील भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय असल्याने कर्नाटका, छत्तीसगड, मराठवाडा तसेच कर्नाटकातील अंतर्गत भागात पावसाचा जोर वाढणार आहे. तेरा ते सतरा जूनपर्यंत महाराष्ट्रात बहुतांशी ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी राहणार असल्याचा सांगण्यात आलं आहे. कोकण, मध्य महाराष्ट्रात तीव्र व अतितीव्र पावसाची हजेरी लागणार असून आजपासून पुढील तीन दिवस म्हणजेच पंधरा जूनपर्यंत कोकणपट्ट्यात जोरदार पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलं आहे. यावेळी वाऱ्याचा वेग पन्नास ते साठ किलोमीटर प्रति तास राहणार असून सोसाट्याच्या वाऱ्यासह ढगांचा गडगडाट व विजा पडण्याची शक्यता आहे. कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठ मराठवाड्यात येत्या दोन दिवसात प्रचंड पावसाची शक्यता आहे.
पावसाचे तीव्र अलर्ट दिलेले आहे. पुढील दोन दिवस हवामान विभागाने पावसाचे तीव्र अलर्ट दिले असून तळ कोकणासह मध्य महाराष्ट्र, दक्षिण मध्य महाराष्ट्रात रेड ऑरेंज अलर्ट देण्यात आले आहेत. विदर्भातही पावसाचा जोर येत्या काही दिवसात वाढणार आहे. दरम्यान मराठवाड्यात बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. काही भागात हलक्या पावसाला सुरुवात झालेली आहे.